कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातले विविध प्रलंबित विकास कामे, योजनांची अंमलबजावणी आणि नागरिकांच्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालय रायगड येथे एक महत्त्वपूर्ण आढावा बैठक आयोजित करण्यात आली. राज्यसभा सदस्य धैर्यशील पाटील यांच्या पाठपुराव्यानंतर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस माजी आमदार पंडित पाटील, ॲडव्होकेट आस्वाद पाटील तसेच विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि प्रशासकीय प्रतिनिधी उपस्थित होते. उपजिल्हाधिकारी डॉक्टर रवींद्र शेळके यांनी जिल्हाधिकारी रायगड यांच्या मान्यतेनं ही बैठक आयोजित केली. बैठकीत पाणीपुरवठा योजना, रस्ते विकास, जलजीवन मिशन, शिक्षण, आरोग्य, महसूल विभागाशी संबंधित प्रलंबित प्रश्न, स्थानिक समस्यांचा निवारण तसेच विविध योजनांची अंमलबजावणी यावर सविस्तर आणि सकारात्मक चर्चा करण्यात आली.
मीटिंग झाली. आमचे खासदार धैर्यशील पाटील यांनी जिल्ह्याचा आढावा घेण्यासाठी बैठक लावली. जनतेचे अनेक प्रश्न आहेत. मँग्रोव्हचा प्रश्न आहे, पाण्याचा जलजीवन मिशन योजना अपूर्ण अवस्थेत आहे, टाउन प्लॅनिंगचे प्रश्न होते, खारल्यांचे प्रश्न होते आणि त्याच्यावर MECBचे प्रश्न होते. याच्यासाठी आमच्या खासदारांनी बैठक लावली आणि बैठक ही अगोदर पूर्वनियोजित होती आणि त्याच्यामध्ये चर्चा होऊन आणि जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशन योजनेचा खर्च होऊन देखील जिल्ह्यातील लोकांना पाण्यासाठी वणवण फिरायला लागते याची पण चर्चा खासदार साहेबांनी केली आणि त्यांना योग्य त्या सूचना केल्या. आणि खऱ्या अर्थाने अनेक जनतेचे प्रश्न, आज खारल्यांचा प्रश्न असेल, मँग्रोव्हचा प्रश्न आहे, तर रायगड जिल्ह्याला 240 किलोमीटरचा समुद्रकिनारा आहे आणि खारल्यान योजना अपयशी ठरल्यामुळे गावापर्यंत मँग्रोव्ह आले. त्याच्यामुळे मँग्रोव्ह आल्यानंतर हायकोर्टाचे निर्देश आहेत. तर आम्ही मागणी केली की राज्य सरकारने रायगड जिल्ह्यासाठी सुप्रीम कोर्टात अपील करावं आणि या मँग्रोव्हचा जो प्रश्न गावालगत जे मँग्रोव्ह वाढलेले आहेत त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी काम करावं अशी आम्ही मागणी केली आणि बाकीची चर्चा झाली. मी धैर्यशील पाटील यांना धन्यवाद देईन की त्यांनी मीटिंग घेतल्यामुळे अनेक जनतेच्या प्रश्नांना वाचा फुटलेली आहे.